तन बंद करीत होत मित्रांनो. गोर पाहिलं ना, आणलं मी, हे बघितलं ना, घ्यायची पण बघा मित्रांनो, बघू शकता अंडू म्हणूनच. व्यापारी शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. काका परिचय द्या आम्हाला एकदा.
मी उद्धव कारभारी वंजारे, पोडरा जंगाव.
हां, पोळराजंगावचे. अंडू गोर आणेल तुम्ही, एकच नंबर आहे.
हा हा, चार दाते.
चार दाते. काम
कामाला चालू आहे ना भैया सगळ्या टांग्याला गाडीला.
का पाटाला पाळणार आहे?
हा, पाटावर बी चालतं ना.
पाटावर बी चालतं.
हा.
एकच नंबर गोर आहे मित्रांनो, तनपण करतं. चालून दाखव मामदार शिक.
चाल.
तनपण करीत होत मित्रांनो. गोर पाहिलं ना, आणलं मी, हे बघितलं ना, घ्यायची पण बघा मित्रांनो, बघू शकता अंडू म्हणूनच एकच नंबर आहे. तर काय ऑफर याची?
सांगायला भैया त्याची 40,000 रुपये.
40,000 रुपये सांगला आहे, कमी जास्त होईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं तर.
हा होईल ना बस ठीक. हो हो होईल ना.
एकच नंबर मित्रांनो, गोरा आहे, काळा भंगार आहे, चपळ आहे. मोबाईल नंबर सांगा काका तुमचा.
7350 29 0205.
हां हां मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधा, जेणेकरून एकच नंबर गोरा आहे मित्रांनो, काळा. किती बैल आणेल तुम्ही?
तीन आहे ना भैया, दोन अडीचे आहे.
तीन. कोणते? दोन आळी. हे आळीचे बैल तुमचे आहे का? त्याची काय ऑफर म्हटली?
त्याची सांगायला एकदा आहे.
एकदा आहे. किती किती दाती ते?
ते नेटकीच कुण्यावर आहे.
नेटकीच फोनवर. ओके चालेल. तुम्ही मित्रांनो एकच नंबर शेतकऱ्यांनी हा गोर आणलेला आहे.
हा शेतकरी.
तर काका तुमचा परिचय द्या मला एकदा.
खुपटी तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगरवरून आले तिकडून.
हा खुपटी जवळ येते नेवासा.
किती किलोमीटर आहे?
नेवाशापासून 6 किलोमीटर.
6 किलोमीटर आहे. ओके, एकच बैल आणला.
हा एकच बैल आणला.
तर ना किती दाती आहे काय आम्हाला सांगा नाही.
दोन दाते.
दोन दाती. तर पाटाला चालणार आहे का वखर आहे शेती कामाचा आहे?
पाट्याला चालतो आणि शेतीचा चालतो.
ऑलराऊंडर आहे बुवा.
हा
बाहेर चालून दाखव आम्हाला बैल. चप्पळ बैल मित्रांनो, गोर आहे एकदम.
नाही, दोन दाते दाबायचं काय कारण?
नाही नाही, अंडुले.
तर किती दाती आहे?
दोन दात.
दोन दाती. वखरा लावायला आणले का?
वखराला नाही, बैलगाडीला आणि तांग्याला.
वाकराला नाही, फक्त बैलगाडीला.
बैलगाडी टांगा दोहीलाच आणले. तर एकच नंबर. हाणामाराची काही काही खांद्याला काही असं एकच खांदा चालतो.
काहीच गरज नाही. नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, खोडखत काही नाहीच.
तर याची काय ऑफर म्हटले?
हा
30,000.
30,000. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी किंवा एखादा व्यापारी आला तर कमी जास्त होऊन जाईल का?
हा, कमी जादा होईल.
होऊन जाईल कमी जास्त. तर मित्रांनो एकच नंबर चोपडा गोरा आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर घेण्याचा नक्की प्रयत्न करा. 30,000 ते म्हणताय शेतकरी आहे. ओके, एकच नंबर बैल आहे मित्रांनो. तर काका मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9767 560413.
हां ओके मित्रांनो, एकच नंबर गरीब गोरा आहे ना मित्रांनो, गरीब गोरा आहे, एकच नंबर आहे.
हो गरीब आहे.
नक्की घेण्याचा प्रयत्न करा. ओके, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन, धान्य मार्केट, कांदा मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी टाकतच असतो. धन्यवाद.
हे युवा शेतकरी आहे, तर आम्हाला एकदा परिचय द्या तुमचा, एकदा नाव गाव सांगा ना.
माझं नाव सहयोग काकडे, राहणार घाणेगाव.
हां, गाणेगाव. ओके. तर तुम्ही हे गोरे आणलेले, पाटाला चालणार आहे का?
हो. नाही, टांग्याला.
टांग्याला चालणार आहे. मित्रांनो बघू शकता एकच नंबर. किती जाते?
बिगर दाते, दोन्ही आदाते.
दुई आदाचे. तर हाना माराला गरीब आहे.
गरीब आहे.
घरच्या गाईचे काही असेच गोरे घेतले तुम्ही?
विकत घेऊन ये.
विकत घेऊन पाळले. ओके. तर हे किती महिन्याचे आता?
दोन दोन वर्षाची.
2-2 वर्षाचे गोरे. मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे. टांग्याला चालेल आहे का?
हो.
बैलगाडीला नाही बाजू नाही.
नाही.
तर यांचे काय ऑफर म्हटले?
70,000 ऑफर आहे.
70,000. दुई एका म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला एक तो फोडून बैल पाहिजे, भेटू शकतो का?
हो, भेटू शकतो.
का जोडी द्यायची तुम्हाला? जोडी द्यायची भाऊ, फोडून नाही द्यायचा.
जोडी द्यायची.
मित्रांनो हे शेतकरी असल्यामुळे हे म्हणताय आम्हाला जोडी द्यायची आहे. तर हाना मारले याची फुल गॅरंटी, काही मारीत नाही.
हो,
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आला 2-4 हजार कमी होऊन जाईल.
होऊन जाईल.
तर आम्हाला तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9960
हां
24 46
हां हां, बोला तुम्ही बोला.
43.
ओके मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून हे गोरे घ्यायचा प्रयत्न करा. ओके, धन्यवाद. मी आपल्या लासूर स्टेशन म्हणजे बैला व्यापार आपलं बैलामध्ये प्रसिद्ध व्यापारी आहे. तर आज यांनी भरपूर प्रमाणात बैल गोरे किंवा बैल आणलेले आहे. तर परिचय घेऊ. मामा तुम्हाला परिचय द्या पहिले.
परिचय शेख हारून शेख करीम आंबेलोट.
आंबेळवल हरुण भाई.
हारून भाई.
तर तुमने किती बैल लाये आज?
आज 10 5 जोड्या आणल्या.
5 जोड्या आणले, 10 बैल आहे.
हां,
तर ह्या बैलाचे काय सांगितले तुम्ही जोडीचे ऑफर?
यांची 1.55 आहे किंमत सांगाल.
एकच 1.55 किंमत आहे.
हा, 1,55,000.
काका चालून दाखवा, एकच नंबर बैल आहे.
बैल बैल इकडे इकडे आणा वाडा
बरं, हा इकडे आणले चालन. एकच नंबर बैल आहे मित्रांनो, जोडी
वडा तुम्ही वाडा पुढं वा. हाय
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर बैल आहे. तर किती देते, किती दात आहे?
दाताला 6-6 आहे दोन्ही.
6-6 दात आहे. हाना माराची
या इकडे. हाना मारायची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. व्यवहाराला 2-4 दिवस थांबू शकता.
मागं पुढं होऊन जाईल त्याचं नाही काय मग.
ओके.
4 दिवस 8 दिवस बी थांबायची तयारी ठेव.
तर याचे ऑफर काय म्हणले?
1,55,000
1,55,000. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आला 2-4 हजार कमी होईल.
कमी होऊन करू करू थोडेफार कमी करता येईल.
ओके. जरा बघ मित्रांनो, सांगायला एक असतं आणि व्यवहार झालेला एक असतं, आणि चॅनलच्या माध्यमातून आला तर आणखीन 2-4 हजार कमी करायला तयार आहे. आणि हा दुसऱ्या जोडीची काय सांगितली?
यांचे सांगायला 80,000 रुपये.
80,000 रुपये. किती दाती आहे?
हां, हे दाताला कडदाताला येऊ लागेल.
कडदाताला आहे. हाना मला यांची फुल गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
यांची बी फुल गॅरंटी.
तर यांचं काय ऑफर आहे म्हटले?
कमी जादा होऊन जाईल. 80,000 रुपये सांगायला.
सांगायला 80,000 आहे, कमी जास्त होऊन जाईल.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर. आणि एखाद्या शेतकऱ्याला एक बैल फोडून पाहिजेत भेटन का?
एकच नंबर, एक बी फोडून देऊ शकतो बैल मी.
ओके मित्रांनो, ओके.
एक बी मानले तर देऊ शेतकऱ्याला.
याचे काय सांगितले?
यांचे 45,000 रुपये.
सिंगल बैल आहे 45,000.
सिंगल बैल आहे.
किती जाती येऊ?
हे चार दाती, हे थोडाफार मारतो.
थोडंफार मारतोय.
हा, सांगून द्यायला काय हरकत,
ओके, नाही सांगून दिलं म्हणजे शेतकरी बी ते होत.
शेतकऱ्याला बी काय अडचण.
आणि ह्या जोडी बैल जोडीची काय सांगितली?
यांचे 75,000.
हां, पण गावरान बैल आहे मित्रांनो, 75,000 आहे.
गावरान बैल आहे.
किती जातं हे?
हे सहा सहा दाताला येऊ लाग,
6-6 जातं. मग हाना मारायची खांदे दुई चालू शकते.
कारण फुल गॅरंटी आहे. दोन्ही क्लिअर खांद्याला आहे.
ओके. हे मोठ्या कांद्याचे बैल आहे मित्रांनो. हे तुम्ही आपलं बैलगाडी सुद्धा आणू शकता.
सगळे टायराचे मापाचे बैल आहे, नंबर एक.
ऊसाचे टायराच्या मापाचे बैल आहे मित्रांनो, एकच नंबर बैल आहे. याचे किती दात म्हटले?
यांचे दाताला कडदाताला येऊ लागले.
कडदाताला येऊ लागले. तर यांची काय ऑफर आहे?
यांचे सांगायला 90,000 रुपये,
सांगायला 90 आहे, कमी जास्त होईन आपल्या चॅनलमध्ये.
कमी जादा होईल शेतकऱ्याला.
ओके, एकच नंबर बैल आहे मित्रांनो. आणि ह्या बैलाची काय सांगितली?
यांचे 45,000 रुपये ना एक नका.
जोडीमध्ये का? एक नग, एक नग. ओके. किती जातं यांचं हे?
हे कडदाताला आहे.
कडदाताला आहे. ओके. आणि हे जोडी पहिली पलीकडची ती कितीला आहे?
हा जोडी बी जोडी ती 75,000 रुपयाला
कितीमध्ये? 75,000. किती जाती आहे? कडत जात.
कडदाताला कडदा.
ओके मित्रांनो, एकच नंबर यांच्याकडे बैल असतात. तुम्ही कोणताही काम करून घेऊ शकता ना, गॅरंटी बाज बैल असतात. एकच नंबर. मामू तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
येऊन द्या. मोबाईल नंबर 9372 000 132.
हां हां. मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून 101 बडकर यांच्याकडे बैल असतात. तुम्ही जसे म्हणशाल तसे गावरान म्हणलं खिलारसुद्धा बैल आहे, हाळीचे सुद्धा बैल आहे. तर यांच्या ओके ह्या नंबरवर नक्कीच संपर्क साधा आणि बैल घ्यायचा प्रयत्न करा.
असंच काढीत चाला त्यांना लाईन.
चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन बैल बाजार, धान्य मार्केट आणि कांदा मार्केट याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो.
हा नाव मला दे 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 रे, आज शिकार आहे की तेरे पास.
धन्यवाद. का परिचय द्या तुमचा एकदा,
बोला का घोडेगाव, गंगाराम जानकू काळे,
नाव गाव सांगा ना. हां,
घोडेगाव राहणार.
घोडेगावचे एवढे लांबून आले?
हा,
हो का? किती बैल आणले तुम्ही?
5.
5. 100 बडकर एक बैल, म्हणजे तुम्ही गोऱ्याचेच व्यापारी बुवा.
हा, गोरे तिला.
बैल नाही पण नुसते गोरे.
हा,
मित्रांनो बघू शकता 100 बडकर एक यांच्याकडे गोरे असतात. तर ह्या गोऱ्याची काय ऑफर आहे?
सांगायला त्याचे 17,000 आहेत.
17,000. तर किती महिन्याचं काय?
हे एक वर्षाचं आहे.
एक वर्षाचं आहे. हाना माराची फुल गॅरंटी का?
हा, फुल गॅरंटी.
ओके. आणि ह्या गोऱ्याची काय सांगितली?
याचे 20,000.
हा, 20,000 रुपये. कमी जास्त होईल. किती जाती ते?
हो, कमी झालं.
अजून काहीच नाही, 2 दाते का?
2 दाते
काही वखराला याला काय आणि टांग्याला?
सांगायला चालू आहे.
टांग्याला चालू आहे. ओके. आणि ह्या बैलाची
त्याचे सांगायला 20,000 आहे.
20,000 आहे. कमी जास्त होईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं तर.
होईल ना. हो,
तर हाना मारायला
कोणते सगळे कामाला चालू आहे.
हे सगळं कामाला चालू आहे. किती जाती आहे?
2 जाते.
2 दाती. आणि हा गावरान
हो बी चालू आहे.
हे पण चालू आहे म्हणजे जोड आहे की ही न ही जोड आहे का?
हा, हे दोन्ही जोड आहे.
ओके. तर ह्यो बी फुल वाखराला बी चालू आहे, सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो.
चालू आहे.
दोन दोन दाती आहे.
नाही नाही, आदत आहे.
आदत आहे का हे? आदत मित्रांनो ना, हे पण आदत आहे. ह्यो बी वखराला चालू आहे का?
हो.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे. यांचे काय ऑफर म्हटले?
हे सांगायला 40,000.
सांगाल 40,000 आहे, कमी जास्त होईल व्यवहार.
हो, होईल ना.
ओके मित्रांनो, मग तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
या ना, 8805 81 55 23.
हां हां. तर अजून तुम्ही कोणत्या गावचे म्हणजे कुठलचे बैल बाजार करत असतात?
आम्ही जामखेड, बेला,
तर मग हो का, कोणता म्हणजे बैल बाजार कोणता चांगला वाटतो तुम्हाला?
पाथर्डी.
मोकळ्या मनानं सांगा मला.
मोकळ्या म्हणाने काय, लासूर बाजार बी चांगला आहे.
चांगला बाजार आहे का आमचा?
चांगला आहे.
इथं व्यवहार खरेदी म्हणजे होतं का तुमचं चांगला विक्री? ओके मित्रांनो, सगळे बाजार चांगले आहे बा, सगळे चांगले.
हो, चांगले आहेत.
मित्रांनो तुम्हाला तकलीफ तर नाही ना कोणापासून असं काही?
नाही नाही.
ओके.